नमस्कार सर्वांना, rashika's mix masala या यूट्यूब मराठी चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे मस्त अशी तिखट शेवई. तर इथे मी कांदा, लाल मिरची आणि टोमॅटो, कढीपत्ता घेतला आहे. ही खिरेची शेव घेतली आहे मी. जी खीरमध्ये आपण टाकतो ती शेव घ्या किंवा तुम्ही कोणतीही शेव घे घेऊ शकता, पण ही शेव घेतली तर छान असं मस्त सुटसुटीत होते शेव. आता मी तेल गरम करायला ठेवलं, त्यात राई टाकली. राई छान तडतडू द्यायची, एकदम मस्त फुलू द्यायची. त्यानंतर कढीपत्ता टाकला आणि ही लाल मिरची टाकली, सुकी नाही आहे, जी आपली ग्रीनमध्ये असते तीच रेड झालेली आहे. आणि त्यानंतर कांदा टाकला आहे, कांदासुद्धा छान परतवून घ्यायचा आहे आणि खूप छान होते. सकाळचं आपण पोहे, उपमा वगैरे खातो, तर त्यापेक्षा ही मस्त अशी शेवई बनवून बघा, खूप टेस्टी बनते. टोमॅटो टाकला, टोमॅटो छान नरम होऊ दिला आणि त्यानंतर त्यात टाकायची हळद आणि फक्त मी मिरची पावडर टाकलेली इथे. जर तुम्हाला तुमचा घरचा मसाला टाकायचा असेल तरी तुम्ही टाकू शकता, पण मी मिरची पावडर, फक्त मिरची पावडरचा वापर केलेला आहे, ती पण तिखटवाली. आणि त्यानंतर ही शेव टाकायची आहे. शेव ही कांदा टोमॅटो त्या मसाल्यामध्येच आपल्याला पाच मिनटं तरीही छान परतवून घ्यायची आणि त्यानंतरच पाणी टाकायचं यात. किंवा तुम्ही ही आधी भाजून घेऊ शकता थोडीशी आणि त्यानंतर हे करू शकता, पण मी भाजत नाही, मी डायरेक्टली टाकते तरी खूप छान टेस्टी बनतं. तुम्हाला जर एक्स्ट्रा कोणताही मसाला टाकायचा असेल, मॅगी मसाला वगैरे टाकायचा असेल किंवा अजून कोणता टाकायचा असेल तोही टाकून तुम्ही बनवू शकता, तरीही त्या पद्धतीने सुद्धा शेव मस्त बनते ही. आता एकदम आपल्याला ही शेवमध्ये एकदम जास्त प्रमाणात सुद्धा पाणी नाही टाकायचं आहे की ते शेवया डीप होतील त्या पाण्यामध्ये, इतकंच पाणी ठेवायचं आहे. एकदम पण शेवेच्या वरती पाणी गेलं नाही पाहिजे, तर तेव्हा ती बरोबर परफेक्ट बनते, नाहीतर मग चिकट होऊ शकतं. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आणि पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सकाळचे आपण वेगवेगळे नाश्ते बनवतोच, पण या पद्धतीने अशी शेवई बनवून बघा, खूप एकदम एक नंबर लागते ही शेवई. किंवा तुम्ही मसाला वगैरे नाही वापरला, लहान मुलांसाठी देत असले तर फक्त एक छोटीशी मिरची टाकून नुसतं असं बनवलं, हळद फक्त टाकून तरी खूप छान बनतं. किंवा मसाल्यामध्ये पण, मसाल्यामध्ये तर खूपच एक नंबर लागते, त्यामुळे मी मसाल्यामध्येच बनवते, म्हणजे मिरची पावडरमध्ये. आणि पाच मिनटं फक्त झाकण ठेवून वाफ काढली आणि मस्त ही आपली शेव रेडी झालेली. अजिबात चिकट होत नाही, फक्त पाण्याचं प्रमाण एकदम योग्य व्यवस्थित ठेवायचं की सुटसुटीत शेव होते ही.
आणि टेस्टीसुद्धा लागते. कोथिंबीर वरतून टाकल्यानंतर हे पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि ही आपली शेव रेडी झाली. अगदी पाच मिनिटांमध्ये ही शेवई आपली तयार होते. सकाळच्या धावपळी, सकाळच्या नाश्त्यासाठी ही एकदम झटपट होणारा नाश्ता आहे. तर आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते. आणि या पद्धतीने मस्त प्लेटमध्ये मी सर्व केलं आहे आणि सकाळच्या नाश्त्यासाठीच बनवलेलं होतं मी. जर या रे शेवची रेसिपीचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.